नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला एक नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. कल्याणमध्ये मुख्यमंत्र्यांनी दत्तक घेतलेल्या गावात पाणी नाही असा टोला महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लगावला आहे. कल्याण लोकसभेच्या ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालकमंत्री असताना दोन हजार चौदा साली दत्तक घेतलेल्या अंबरनाथ तालुक्यातील मलंगगड परिसरात वाकलन गावात सोयी सुविधांचा अभाव असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. वाकलन गावामध्ये आजही महिला तलावावर धुनी धुतात. गावात पाणी नाही, चांगले रस्ते नाहीत. मुख्यमंत्र्यांनी दत्तक घेतलेल्या गावाची अशी अवस्था असेल तर उर्वरित मतदारसंघाचे काय, असा सवाल वैशाली दरेकर यांनी केलाय. डोंबिवली पूर्वेकडील पाटीदार भवन येथे महाविकास आघाडीचा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यामध्ये वैशाली दरेकर यांनी मुख्यमंत्र्यांवर थेट निशाणा साधला आहे.
नाही, खरंच बिकट अवस्था आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः दत्तक घेतलेलं गाव आहे, त्या गावात पाणी नाही आहे, महिला धुणी धुत आहेत बाहेर जाऊन, ही अवस्था खरंच बिकट आहे. आम्ही बघितलं तर तिथे रस्ते पण चांगले नव्हते. म्हणजे बेसिक ज्या गोष्टी आहेत, आपण ज्याला मूलभूत गरजा म्हणतो, त्या गरजा जर लोकांच्या पुऱ्या पडत नसतील, जर आजही गावातल्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा गेला नाहीये, पाण्यासाठीची त्यांची वणवण गेली नाहीये, तर मग हे बाकीच्या गोष्टी बोलण्यात काही अर्थच नाही उरत आहे. तिथेच फेल झालोय आपण असं म्हणावं लागेल.
अंबरनाथमधील रथयात्रेला मिळणाऱ्या प्रतिसादातून लोक कोणाला मतदान करणार हे सांगता येत आहे, असं प्रतिपादन शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांनी केलं आहे. अंबरनाथ शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन करत महायुतीचे उमेदवार Dr. Srikanth Shinde यांच्या रथयात्रेला अंबरनाथकरांकडून मिळालेल्या प्रचंड प्रतिसादानंतर श्रीकांत शिंदे भारावून गेले आहेत. यावेळी हा प्रतिसाद बघताच लोक कोणाला मतदान करणार हे सांगत आहेत, असे प्रतिपादन शिंदे यांनी केले. नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षाच्या विकास कामांना लोकांनी हा कौल दिलेला आहे. तसेच राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या कामांची ही पोचपावती आहे. गेल्या दहा वर्षात कल्याण लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून मला कामे करता आली आणि त्याचेच फळ म्हणून आज अंबरनाथचे मतदार मला हा प्रतिसाद देत आहेत. त्यामुळे वीस मे रोजी लोक बहुसंख्येने मतदानासाठी बाहेर पडतील आणि भरघोस मतांनी मला विजयी करतील याची खात्री मला आहे आणि चार जून रोजी ते स्पष्टच होईल, असंही ते म्हणाले.
तो खूप काही सांगून जातो आणि मला वाटतं आज ही रथयात्रेची सुरुवात अंबरनाथ वेस्ट मधून झालेली आहे. आता थोड्या वेळाने ईस्टला जे आहे ही रथयात्रा सुरू होईल आणि पुढचे वीस तारखेपर्यंत पुढचे अकरा दिवस जे आहे ते आपल्या सगळ्यांना जोमाने जे आहे काम करत, जसं आपण काम करतोय आता ग्राउंड लेवलला, आता त्याचाच काम जे आहे ते पुढेही आपल्याला सुरू ठेवायचं आहे. आणि वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान जे आहे हे लोक जे आहेत मतदान करण्यासाठी बाहेर कसे येतील याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान जे आहे धनुष्यबाणाला होईल. एवढं आपण जर सगळ्यांनी केलं तरी कल्याण लोकसभेची जागा जी आहे ही मोठ्या फरकाने जी आहे निवडून येईल आणि त्यामध्ये जे आहे हे अंबरनाथचा देखील मोठा वाटा जो असेल या ठिकाणी असेल.
पाटसांगवी येथील घटनेचा राजकारणाशी काही संबंध नाही अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे. लोकसभा निवडणूक मतदान दरम्यान भूम तालुक्यातील पाटसांगवी येथे दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी होऊन चाकूने हल्ला झाल्याने एक जणाचा मृत्यू झाला आहे. हा प्रकार शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट यातून घडला असल्याने मतदारांमध्ये संभ्रम होता. मात्र या प्रकरणाचा राजकारणाशी काही एक संबंध नसून दोन हजार सोळा पासून वैयक्तिक मतभेदातून ही घटना घडली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे.
अ, पाटसांगवी गावामध्ये मी आता व्हिजिट केलेले आहे. एक अ, प्रकार झाला की साडे अकरा बारा वाजता सुमारे एक इसम अ, अ, दुसऱ्यासोबत भांडण झालं आणि बारा आणि साडेबाराच्या दरम्यान अ, त्यांनी चाकू घेऊन इथं स्टॅबिंग केलेल्याचा प्रकार झाला. अ, जे इंजर्ड होता त्याला बार्शी हॉस्पिटलला शिफ्ट करताना तिथं बार्शी हॉस्पिटलमध्ये त्याला ब्रॉड डिक्लेअर्ड डेड म्हणून असं घोषित झालेलं आहे. तर आम्ही इथं स्पॉटला व्हिजिट केलं, सगळं चौकशी केल्यानंतर हे समोर येते की हे अ, जे गौरव म्हणून अ, नाव आहे ते अ, आरोपीचं, अ, त्याचं आणि दुसरं अ, चं अ, वैयक्तिक भांडण होतं आणि एक प्रेम प्रकरण पण होतं. ते मुलीला मार्च सोळामध्ये त्यांनी अ, हेच गावाच्या मुलींना एक पळून घेऊन गेले होते. त्याच्यातून एक इन्सिडेंट असं झालेले आहे. अ, इथं वोटिंग पण सुरळीत चालू आहे. आम्ही वरती कलेक्टर साहेबांना रिपोर्ट दिले आहे, सगळ्या ऑब्झर्वर्सला पण रिपोर्ट दिले आहे. अ, कोणत्याही राजकीय अ, काही व्यक्तीचा या पार्टीचा इथं संबंध नाही आहे. धन्यवाद.
राजकारणाशी या घटनेचा कोणता संबंध आहे का?
सर, एक प्रश्न आहे.
नाही आहे, तेच क्लिअरली सांगतो.
सर, एक प्रश्न एक प्रश्न काही लोकांच्या काही अ, भावना वेग म्हणजे जाणून घेतल्यानंतर असं समजलं की आजचं जे काही वोटिंग चालू आहे त्या संदर्भातून राजकारणाच्या भावनेतून असं काही कृत्य घडल्याचं असं काही लोकांचं म्हणणं आहे.
नाही, तसं काही समोर येत नाही. आता गाववाले पण आहे, सगळं शांततेत चालू आहे. आता कोणताही असं पार्टी या व्यक्ती यांचा कोणताही सहभाग नाही आहे. त्यांचं स्वय वैयक्तिक काही इश्यूज होते, त्यांचं भांडणातून हे इन्सिडेंट झालेले आहे. धन्यवाद.
मतदानाचा तिसरा टप्पा देखील महायुतीच्या बाजूने आहे असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. आमचं हक्काचं मतदान आमच्या लोकांनी उतरवलेलं आहे. मतदानाचा तिसरा टप्पा देखील महायुतीच्या बाजूने आहे. पहिला, दुसरा आणि तिसऱ्या टप्प्यात महायुतीला जास्त जागा निघतील आणि तिसऱ्या टप्प्यात पण महायुतीला चांगलेच मेजॉरिटी मिळेल, बहुमत मिळेल. कारण दोन वर्षात केलेल्या महायुतीने काम आणि दहा वर्षात केलेलं मोदीजींचं काम यामुळे लोक शेवटी काम आणि विकास याकडे बघूनच मतदान करणार आहेत.
विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहोत, त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे म्हणून ते वेगवेगळे संभ्रम पसरवत आहेत. संविधान बदलणार, हे करणार, ते करणार. काल तर कुणी एक म्हणालं ते कसाबच्या आणि करकरे यांच्याबद्दल. या गोष्टीतून लोकांचे लक्ष विचलित करण्याचे काम होत आहे, परंतु महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे, ही विकासाच्याच बाजूने मतदान करणार. मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्याचे निर्धार संकल्प महाराष्ट्रातील जनतेने केलेला आहे. या निवडणुकीत जे आमचं टार्गेट आहे, महायुतीचे जे काही पूर्ण करणार. आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जात आहोत. लोटांगण कोण घालतोय? कोणी हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणायचे सोडले, कोणी हम गर्व से कहो हिंदू है म्हणायचे सोडले आहे. त्यामुळे आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जात आहोत. बाळासाहेबांच्याच विचाराचे हे संभाजीनगर आहे, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केले आहे.
आमचं हक्काचं मतदान आमच्या लोकांनी उतरवलेलं आहे आणि तिसरा फेज पण महायुतीच्या बाजूने आहे. पहिला फेज, पहिला टप्पा, दुसरा टप्पा मा महायुतीला जास्ती जागा निघतील आणि तिसरा टप्प्यात पण महायुतीला चांगली मेजॉरिटी मिळेल, बढत मिळेल. कारण दोन वर्षात केलेलं महायुतीने काम आणि दहा वर्षात केलेलं मोदीजींनी काम, ते लोक शेवटी काम आणि विकास यावर मतदान करत असतात. विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतो आहे, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे म्हणून ते वेगवेगळे संभ्रम पसरवत आहेत. संविधान बदलणार, हे करणार, ते करणार. काल तर कोणी म्हणालं ते काय कसाबच्या आणि करकरे जे शहीद झाले त्यांच्याबद्दल, म्हणजे विकासावर मुद लक्ष लोकांचं विचलित करण्याचं काम. परंतु हे महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि ही विकासाच्या बाजूने मतदान करणार. मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याचा निर्धार संकल्प महाराष्ट्रातल्या जनतेने केलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये जे आमचं टार्गेट आहे महायुतीचं ते आम्ही पूर्ण करणार.
मला फोन करून ईव्हीएम मशीन हॅक करतो सांगून पैसे मागणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे, अशी माहिती विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली आहे. ढाकणे नावाची व्यक्ती मला पाच सहा महिन्यापासून फोन करत होता. मला सांगत होता की मी इलेक्शन मॅनेज करतो आणि एवढा मागे लागला की वोटिंग मशीन हॅक करून जसे पाहिजे तसे मत मिळवून देतो. मी त्याला हो हो म्हणून टाळलं आणि तो माझ्या संपर्कात होता. त्याने मला त्यासाठी अडीच कोटी रुपयाची मागणी केली, म्हणून मी पोलीस आयुक्त म्हणून यांना तक्रार केली आणि त्या व्यक्तीचा ट्रॅप करून त्याला अटक केली. त्या व्यक्तीशी माझा काही एक संबंध नाही, ओळख पाळख नाहीये, परंतु या गोष्टी सर्व जनतेसमोर याव्या यासाठी मी ह्या गोष्टी पुढे आणण्यासाठी केलेला आहे आणि अशा गोष्टी जनतेसमोर आणणं गरजेचं आहे. वोटिंग मशीनबद्दल जनतेमध्ये संभ्रम असेल तर अशा गोष्टीमुळे वाढतो आणि ती कमी करण्याचा प्रयत्न या हिंदुस्थानचा नागरिक म्हणून मी पार पाडली, अशी माहिती यावेळी अंबादास दानवेंनी दिली आहे.
व्यक्ती पाच सहा महिन्यांनी मला फोन करत होता आणि मला सांगत होता, मी इलेक्शनचं मॅनेजमेंट बघतो. मी त्याला हो सांगत होतो. पण इतका कंटिन्यू मागे लागला होता. मग महिनाभर विचारलं, नेमकं इलेक्शन मॅनेजमेंट काय करतो? तर त्यांनी मला सांगितलं की मी हे जे आपल्या मशीन आहे, वोटिंग मशीन, हे हॅक करून त्याला चिप बसवतो आणि मतं जसे पाहिजे तसे करू शकतो. आता मला माहिती होतं की सगळ्या खोट्या गोष्टी आहेत, परंतु मी त्याला हो हो म्हणून टाळण्याचा प्रयत्न केला, पण तो कंटिन्यू संपर्कात होता आणि त्याला त्यांनी मला याच्यासाठी अडीच कोटी रुपयाची मागणी केली होती. मग मी संभाजीनगरचे पोलीस आयुक्त माननीय मनोज लोहिया साहेबांना या संदर्भात पूर्ण माहिती दिली, एक लेखी तक्रार दिली आणि त्या व्यक्तीला मला असं वाटतं पोलिसांनी ट्रॅप करून पकडलेलं आहे.
सोलापूरमधील सांगोल्यातील जाळण्यात आलेल्या मशीनच्या बदल्यात नवीन ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीन बसवण्यात आली आहे. संबंधित मतदान केंद्रावर शांतता असून सुरळीत मतदान सुरू आहे. जे मशीन जाळले आहे त्यावरील मतदान मोजता येणार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी पुन्हा एकदा मतदान घेण्याची कोणतीही गरज नाही. सांगोल्यात ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनीही प्रतिक्रिया दिली. तर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात एका युवकाने ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आला आहे.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आज सांगोला विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये पोलिंग बूथ क्रमांक छियासी बागलवाडीमध्ये एक घटना घडली आहे. त्यामध्ये एक मतदारने ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जे बॅलेट युनिट आहे, तिथे तीन बॅलेट युनिट होते. जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काळसर जाण्यासारखं दिसून येत आहे, थोडा ते ब्लॅक झालेले आहेत. पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे, कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि व्ही व्ही पॅट मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे. पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही. बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता, तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही पूर्ण E V M machine replace केलं आहे. नवीन ई व्ही एम मशीनवर आम्ही मॉकपोल केला आणि त्यानंतर तिथे ते नवीन ई व्ही एम मशीनवर प्रोसेस पण, जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला. आता तिथे शांता शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे. जे original E V M machine होता त्याचे कंट्रोल युनिट इंटॅक्ट असल्यामुळे, त्याचे V V पॅट machine intact असल्यामुळे जे वोट्स ऑलरेडी त्यामध्ये रेकॉर्डेड होते त्याला मी काउंटिंगच्या वेळी मोजणी पण करू शकतो. तर पोलिंग प्रोसेसवर कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही झाला आहे. तिथे रिपोल करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे. जे जे मतदारांनी ओरिजिनल ई व्ही एम मशीनवर त्यांचे मत दिला होता ते सर्व वोटिंग वोट्सचा रेकॉर्ड तो ई व्ही एम मशीनमध्ये आहे. तर कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झाला आहे. करण्याचा प्रयत्न केला होता त्याला पोलिसनी ताब्यात घेतला आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई पण होईल. बस. म्हणून कोणीही कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास करू नका. आणि तिथे पुन्हा मी सांगतो, पोलिंग प्रोसेस एकदम शांताने पुन्हा सुरू झालेला आहे. धन्यवाद.
जळगाव जिल्ह्यातल्या जळगाव व रावेर या आमच्या दोन्हीही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. जळगाव जिल्ह्यातील जळगाव व रावेर या आमच्या दोन्ही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार. जळगाव व रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपला मोठा पाठिंबा आहे असं म्हणत शरद पवार यांना जी आश्वासनं पाहिजे असतील ती कदाचित मिळाली नसतील. जनतेला जी आश्वासनं मोदीजींनी दिली होती ती सर्व शंभर टक्के यशस्वी केली, म्हणूनच जनता मोदीजींच्या सोबत आहेत. शरद पवार यांची कोणती आश्वासनं पूर्ण झाली नाहीत ते पत्रकारांना जास्त माहीत आहे, अशी टीका फडणवीस यांनी शरद पवार यांच्यावर केली आहे.
जळगाव जिल्ह्यातल्या ज्या आमच्या दोन्ही जागा आहेत, जळगाव आणि रावेर, या दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला प्रचंड पाठिंबा आहे आणि दोन्ही जागा आम्ही चांगल्या बहुमताने जिंकणार आहोत.
शरद पवार जळगावला आले होते. शरद पवार यांनी सांगितलंय की गेल्या काळामध्ये मोदींनी जी आश्वासने दिली ती फेल ठरली, त्याच्यामुळे मोदींची आस्था जी ती कमी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये असं.
पवार साहेबांना जी आश्वासनं पाहिजे असतील ती कदाचित मिळाली नसतील. जनतेला जी आश्वासनं मोदीजींनी दिली ती सगळी शंभर टक्के यशस्वी मोदीजींनी केली आणि म्हणूनच जनता मोदीजींच्या सोबत आहे.
अमरावती जिल्ह्यात काळाबाजार रोखण्यासाठी बफर स्टॉक तक्रार निवारणासाठी जिल्हा व तालुका स्तरावर समिती स्थापन करण्यात आली आहे. व्हीओ आठ जिल्ह्यात खरीप हंगामाच्या दृष्टीने बियाणांची आवश्यकता लक्षात घेऊन कृषी विभागाकडून नियोजन करण्यात आले आहे. यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर, मका, ज्वारी या पिकांचा समावेश आहे. खतांच्या मागणीनुसार आवंटन प्राप्त झाले असून त्यानुसार तालुकानिहाय नियोजन करण्यात आले आहे. हंगामात खताची कमतरता भासू नये, त्यामुळे काळाबाजार होऊ नये यासाठी बफर स्टॉक करण्याच्या सुद्धा सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यामध्ये साधारणतः सोयाबीन पिकाचे दोन लाख चोपन्न हजार हेक्टर क्षेत्रावर लागवड होण्याची शक्यता आहे. कापसाचे क्षेत्र देखील तेवढेच राहण्याची शक्यता आहे. तुरीचे क्षेत्र मात्र यंदा वाढणार असल्याचा अंदाज आहे. गुणवत्तापूर्ण निविष्ठा शेतकऱ्यांना प्राप्त होण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर भरारी पथकांची स्थापना करण्यात आली आहे. तक्रार निवारण पथक देखील स्थापन करण्यात आले आहे. जिल्हा स्तरावर कापूस पिकांच्या अनुषंगाने तक्रार निवारण समिती स्थापन करण्यात आली आहे. सर्व तालुका स्तरावरील कृषी सहाय्यकांची सभा घेऊन त्यांना शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण निविष्ठा उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने स्पष्ट सूचना दिल्या जातील. गुलाबी बॉन्ड अळीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून शासनाच्या निर्देशनानुसार एक जून नंतर कपाशी बियाणांच्या विक्रीची परवानगी दिली जाते. त्यामुळे कृषी केंद्रापासून बियाणे व खते पोहोचत असेल तरी अद्याप शेतकऱ्यांना विक्री करण्याची परवानगी दिलेली नाही, अशी प्रतिक्रिया जिल्हा कृषी अधीक्षक राहुल सातपुते यांनी दिली आहे.
खरीप हंगामाच्या दृष्टीने जिल्ह्यातील बियाण्याची आवश्यकता आणि त्याप्रमाणे नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर या मुख्य पिकाचं आणि त्यासोबत इतर जे पिकं आहेत जसे ज्वारी, मका या सर्व पिकांच्या बियाण्याच्या उपलब्धतेबाबत नियोजन करण्यात आलेलं आहे. खताच्या मागणी केली होती, त्यानुसार आवंटन प्राप्त झालेलं आहे आणि त्यानुसार तालुकानिहाय खताचे सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे.
हंगामात खताची कमतरता भासू शकते, या अनुषंगाने मग काळा बाजार होऊ नये याकरता खताचा बफर स्टॉक करण्याच्या सुद्धा M I D C आणि व्ही सी एम एफ यांना सूचना दिलेल्या आहे. त्या अनुषंगाने जी खताची रेक लागत आहे त्यामध्ये बफरकरता त्यामधील साठासुद्धा वाढती करण्यात येते.
गोंदिया जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने पिकाचं मोठं नुकसान होताना दिसतंय. गोंदिया जिल्ह्यात आज पावसाने हजेरी लावली. गोंदिया जिल्ह्यात आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण आणि संध्याकाळी पाचच्या सुमारास वादळी वाऱ्यासह जिल्ह्यामध्ये पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे सर्वात जास्त नुकसान धान पिकाला होणार असून अनेक ठिकाणी धान पिके कापणी सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना या अवकाळी पावसाचा मोठा धोका निर्माण झाला आहे. नवी मुंबईमध्ये चरित्र्यावर संशय घेऊन पतीने पत्नीची निर्घृण हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चरित्र्यावर संशय घेत पत्नीने पत्नीची हत्या केल्याची घटना दारावे गावात घडली आहे. पत्नीच्या हत्येनंतर आरोपी पश्चिम बंगालला पळून गेला होता. त्याच्या विरुद्ध नेरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दारावे गावात शनिवारी रात्री महिलेचा खून झाल्याची घटना घडली. दारावे गावातील लालबानू सरदार यांचा मृतदेह घरात आढळून आला होता. मुलगा घराबाहेर गेला तेव्हा ती महिला घरात एकटीच होती. घटनेची माहिती मिळताच नेरूळ पोलिसांनी घटनास्थळ गाठून पाहणी केली. त्यानंतर लालबानूची डोक्यात जड वस्तूने वार करून तिची हत्या करण्यात आल्याचे स्पष्ट झाले. याशिवाय घटनास्थळी पोलिसांना रक्ताने माखलेले फरशीचे तुकडे आणि धारदार शस्त्र देखील सापडले. त्यानंतर पोलीस पथकाने तातडीने तपास करत आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
चार तारखेला रात्री सा साडेसात वाजता आम्हाला पोलीस स्टेशनला एक मेसेज मिळाला की दारावे गावामध्ये एका बाईला मारलेलं आहे, म्हणजे जखमी झालेली आहे आणि तिला ताबडतोब हॉस्पिटलला पाठवलं. म्हणून आम्ही तिथं घटनास्थळी गेलो तर त्या घटनास्थळामध्ये पूर्ण घरात व रक्त वगैरे सांडलेलं होतं आणि बाजूला चौकशी केलं तर ते बाजूवाल्यांनी सांगितलं की नवरा बायको दोघंजण राहतात आणि त्यांचं आपसात भांडणं झालेली आहेत आणि त्या बाईला जखमी झालेली आहे आणि तो पळून गेलेला आहे आणि तिला हॉस्पिटलला हे केलेलं आहे, ॲडमिट केलं. आम्ही हॉस्पिटलला गेलो तर डॉक्टरांनी डेड बिफोर ॲडमिशनचं सांगितलं. त्यावरून आम्ही ते त्याचा मुलगा म्हणजे मयताचा मुलगा यांच्याकडे चौकशी केली तर त्यांचं भांडणं दु दुपारी त्याचे वडील आले होते कलकत्त्यावरून आणि त्यांनी दुपारी त्यांची भांडणं झाल्याचं त्याला पण त्याच्या आईने सांगितलं होतं की आमचे हे हा आला पण इथं तक तक करतोय म्हणून, आणि त्याच्यावरून त्यांची भांडणं होऊन त्या नवऱ्याने तिला मारलेलं आहे. ह्यात मारण्याचं मेन कारण म्हणजे जो मयताचा नवरा आहे तो मूळगावी राहत होता आणि ते इथं राहत होता. तर इथं राहिल्यानंतर त्या चारित्र्यावर ते संशय घेत होते, त्या संशयातून त्यांनी त्याला मारलेलं आहे.
चंद्रपूरसह जिल्ह्यात काही भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली असून बहुतांश ठिकाणी गारपिटीचा पाऊस पडल्याचीही माहिती दिली जात आहे. मार्च महिना लागताच उन्हाळ्याची चाहूल लागते व एप्रिल नंतर उन्हाची दाहकता वाढून तापमानात वाढ होते.
सहा मे रोजी चंद्रपुरात त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमान होते. वाढतं तापमान बघता उष्माघातापासून बचावासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयासह ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात शीतकक्ष कार्यान्वित करण्यात आले होते. परंतु आज सात मे रोजी पुन्हा तापमानात बदल झाल्याने चंद्रपुरात गारपिटीसह जोरदार पावसाचे आगमन झाले आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे काही प्रमाणात नुकसान झाल्याचा अंदाज आहे. मात्र जिल्ह्यातील वाढत्या उन्हापासून नागरिकांना निश्चितच दिलासा मिळाला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ईव्हीएम हॅक करतो असं सांगत पैसे मागणाऱ्या इसमाला पोलिसांनी अटक केली आहे. लोकसभेच्या अनुषंगाने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना फोन करून मी ईव्हीएम मशीन हॅक करून मतदान वाढवू शकतो, मला पैसे द्या अशी मागणी करणाऱ्या भामट्याला गुन्हे शाखेने अटक केली आहे. यावर पोलीस आयुक्त यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले, हा भामटा चोर जम्मू काश्मीरमधील सैन्यामध्ये जवान आहे. त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं म्हणून त्याने हा बनाव केला आहे. या प्रकरणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या भावाने तक्रार दिली आणि त्यांच्या तक्रारीप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचे नाव मारुती ढाकणे असे आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी दिली.
ॲक्च्युली तो आर्मीमध्ये जवान आहे, जम्मू काश्मीरला पोस्टेड आहे. त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्यानं थापा बनाव केलेला आहे आणि ई व्ही एम हॅक करू शकतो वगैरे या प्रिटेक्सखाली पैसे मागण्या मागितले त्याने. प्रत्यक्षात त्याला कुठलंही नॉलेज नाही, तो बी ए झालेला आहे आणि फक्त त्याच्यावर खूप कर्ज झालेलं आहे. ते पैसे कुठून तरी मिळवावे म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्याने हे प्रयत्न केलेला आहे.
कोणाकडं प पैसे मागितले होते काय?
त्याने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांकडे प पैसे मागितले होते आणि त्यांच्या भावानी आपल्याकडे तक्रार दिली होती की त्यांना देखील शंका होतीच की हा भामटा कोणीतरी आहे आणि म्हणून त्यांनी तक्रार केली. त्यांच्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा देखील दाखल केला आहे.
डोंबिवलीत घरफोडी करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून आरोपींकडून तब्बल तेवीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. डोंबिवलीत एका नामांकित डॉक्टराच्या बंद घरात खिडकीचे ग्रिल तोडून घरात घुसून चोरटे घरातील वस्तू दागिने चोरी करून पसार झाले होते. काही महिन्यापूर्वी ही घटना घडली होती. यासोबतच डोंबिवलीत अनेक घरफोड्या झाल्या होत्या, ज्यामध्ये चोरी करण्याची पद्धत एकसारखीच होती. चोरटे घराची ग्रिल तोडून आत शिरायचे, घरातील दागदागिन्यांवर डल्ला मारून पसार व्हायचे. डोंबिवलीचे एसीपी सुनील कुऱ्हाडे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी संपत फडोळ आणि राहुल म्हस्के यांच्या पथकाने या चोरट्यांचा शोध सुरू केला. हे चोरटे उत्तर प्रदेशातील सिद्धार्थनगर येथील एका गावात राहत असल्याची माहिती मिळाली. मानपाडा पोलीस ठाण्याची दोन पोलीस पथके उत्तर प्रदेशात पोहोचली. स्थानिक पोलिसांच्या मदतीने पोलीस पथकाने माहिती मिळालेल्या एका घरावर रात्री एक वाजताच्या सुमारास छापा टाकला. या घरातून राजेश कहार याला अटक करण्यात आली.
राजेश याने दिलेल्या माहितीनुसार चिंटूच्या घरी देखील पोलिसांनी तासाभरात छापा टाकला. या दोघांच्या घरातून दागिने हस्तगत केले. दोघांनी गावात आलिशान घरे बांधली होती. दोघांकडून तेवीस लाख रुपये किमतीचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे. त्यांच्याकडून चोवीस गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे. तपासात या दोघांकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची देखील शक्यता आहे.
आपण काय आरोपींना अटक केली काय?
मानपाडा पोलीस स्टेशनला बावीसमध्ये एक महत्त्वाचा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्याच्यावर खूप दिवसापासून वर्क चालू होतं. आमचे पी I Rahul Maske यांनी त्याच्यावर खूप काम केल्यानंतर महत्त्वाचे बाहेरच्या राज्यातील आरोपी अटक करायला आम्हाला यश आलेलं आहे. आणि त्या आरोपींना अटक केल्यानंतर जवळजवळ तीनशे पंचवीस ग्रॅम सोनं आणि सात ग्रॅम चांदी असा एकूण बावीस लाख सत्याहत्तर हजाराचा माल आम्हाला रिकवर करण्यात यश आलेलं आहे. त्याच्यामध्ये बबलू कहार हा अतिशय रेकॉर्डवाला गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ यापूर्वी तेरा अशा प्रकारचे घरफोडीचे गुन्हे नवी मुंबई आणि ठाणे परिसरात दाखल आहेत. दुसरा जो आरोपी आहे चिंटू निषाद, हा सुद्धा एक्सपर्ट गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ सात गुन्हे दाखल आहेत. मानपाड्याचे senior P I Vijay Kadmane आणि त्यांची team Rahul Maske, A P I Phadol, A P I Phadol आणि डी बीचे कर्मचारी या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी जवळजवळ पाच दिवस उत्तर प्रदेश ठाणा गोलारी जिल्ह्यामध्ये काम करत होते आणि या आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोनं आणि चांदी रिकवर करण्यात यश आलेलं आहे. असे मानपाड्याचे एकूण त्यांच्याकडून चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
सर, यांचं म्हणजे काय नेमकं हे काय घरफोडी हे सकाळी करायचे का?
M O B M O B काय होती सर?
हे सगळ्या रात्रीच्या घरफोड्या आहेत. घरावर वॉच करून साधारण श्रीमंत घर वगैरे अशा प्रकारची पाहणी करून एक्सपर्ट गुन्हेगार असल्यामुळं कडीकोंडा अगदी स्किलफुली ओपन करून रात्रीच्या घरफोड्या केलेल्या आहेत.
धुळे येथे तीस हजार दे अन्यथा जेलमध्ये टाकेल असं धमकावणारा कॉन्स्टेबल आणि त्याच्या साथीदार स्वतः जेरबंद झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तू पानटपरीवर गुटख्याची विक्री करतो तसेच गुरांची वाहतूक करतो. जर तुझ्यावर गुन्हा दाखल होऊ द्यायचा नसेल तर तीस हजार रुपये दे अन्यथा जेलमध्ये टाकेल. पानटपरी चालकाला अशी धमकी देणारा आझादनगर पोलीस ठाण्याचा कॉन्स्टेबल आणि त्याचा पंटर स्वतः जेरबंद झाले आहेत. लाचेचा दुसरा हप्ता स्वीकारताना एसीबीने धाड टाकत दोघांना ताब्यात घेतले. ही कौतुकास्पद कामगिरी धुळे एसीबीचे डॅशिंग डीवायएसपी अभिषेक पाटील यांच्या पथकाने केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मौलवीगंज भागात पानटपरी चालकाला आझादनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेला पोलीस कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख धमकावत होता.
पानटपरीवर गुटखा विक्री करतो, त्यामुळे तुझ्यावर गुटखा विक्रीचा गुन्हा दाखल होईल, तसेच तुझ्या वाहनातून जनावरांची वाहतूक होत असल्याचा आम्हाला समजले आहे, त्यावर कारवाई टाळण्यासाठी तीस हजार रुपये दे अशी मागणी अझरुद्दीन शेख याने केली. या धमकीला घाबरत संबंधित पानटपरी चालकाने चार मे रोजी पारोळा रोड येथे अझरुद्दीन व त्याचा पंटर अब्दुल बासित अन्सारी यांना सतरा हजार रुपये दिले होते. त्यानंतर पाच मे रोजी अझरुद्दीन शेख याने पानटपरी चालकाकडून मोबाईलवरून संपर्क करत उर्वरित तेरा हजार रुपये बासित अन्सारीकडे देण्याचे सांगितले. मात्र पानटपरी चालकाने थेट धुळे एसीबीला तक्रार केली. आज एसीबी मौलवीगंज परिसरात सापळा रचला. तक्रारदाराच्या पानटपरी समोर अझरुद्दीन शेख व पंटर अन्सारी हे बारा हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात मिळून आले. त्यामुळे भ्रष्ट कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख आणि बासित अन्सारी यांच्या विरुद्ध आझादनगर पोलिसांत गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कामगिरी एसीबीचे डीवायएसपी अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पी I Hemant Bendale, Rupali Khandvi तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रवीण मोरे, प्रशांत बागुल, रामदास बारेला, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर यांच्या पथकाने केली आहे.
आझादनगर पोलीस स्टेशन धुळे या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल अझर शेख आणि एक त्यांचा खासगी पंटर अब्दुल बसीत अन्सारी अशा दोघांना आज लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळेच्या पथकाने तेरा हजार रुपयाची लाच रक्कम स्वीकारत असताना रंगेहात पकडलेला आहे. या प्रकरणामध्ये जे काही तक्रारदार आहे त्यांचं मौलवीगंज परिसरामध्ये पानाची दुकान आहे आणि या दुकानामध्ये गुटख्याची विक्री केली जाते असं त्यांच्यावर आरोप करून जर गुन्हा दाखल करायचा नसेल, होऊ द्यायचा नसेल किंवा कारवाई होऊ द्यायची नसेल तर त्याकरता तीस हजार रुपये लाचेची मागणी यातील जे आरोपी लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल अझर शेख यांनी तक्रारदाराकडे केली होती आणि त्यापैकी ते सतरा हजार रुपये हे तक्रारदार यांनी दिनांक पाच मे रोजी त्यांना भीतीपोटी देऊन टाकले होते आणि उर्वरित जो तेरा हजार रुपये त्यांचे देणं बाकी होते त्या लाचेच्या मागणी संबंधाने तक्रार ही तक्रारदार यांनी ए सी बी धुळे कार्यालयामध्ये येऊन दिली होती आणि त्यांच्या तक्रारीप्रमाणे ज्यावेळेला खात्री केली तेव्हा खाजगी पंटर आणि हे जे काही आरोपी लोकसेवक अझर शेख आहे यांच्याकडून लाचेची मागणी झाल्याची खात्री झाली आणि जी लाच रक्कम आहे ही रंगेहात स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने त्यांना अटक केलेली आहे. या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचं काम हे सध्या सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे, कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने लाचेची मागणी केल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे कार्यालयाशी संपर्क साधावा. आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर संपर्क करावा. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news twenty four marathi.